प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता प्रिया आता अर्जुनला म्हणते, काय रे अर्जुन, एवढे मेसेजेस येत आहेत परंतु तुझी स्क्रीन तर लॉक आहे. तेव्हा अर्जुनच्या जीवात जीव येतो, बरं झालं स्क्रीन लॉक आहे, नाहीतर सायलीचा मेसेज हिने पाहिला असता तर खूप अभवतांडोळ केला असता. ह्या विचाराने अर्जुन जरा खुश होतो आणि म्हणतो, दे इकडे, मी सायलेंट करून घेतो, म्हणजे कुणाचे मेसेजेस फोन वगैरे येणार नाहीत. तेव्हा ती म्हणते, हो बरोबर आहे तुझं. त्यापुढे आता ती बोलू लागते, अर्जुन मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, बोल ना, काय बोलायचं आहे ते. तेव्हा प्रिया म्हणते, मला एक कळत नाही, तू माझ्याबरोबर एवढा चांगला का वागतोस? आत्तासुद्धा क्लायंट मीटिंग आहे, तू मला इकडे घेऊन आलोस. त्यावेळेस आता अर्जुन म्हणतो, काय सांगू तुला, बायको असूनही काय फायदा नाही, कारण सायली माझ्याशी कशी वागते, कशी बोलते हे मी कुणाला सांगू? मला जुनी नाती नेहमी जपायची आहे. तुला सांगू का अगं, जेव्हा चैतन्य आणि माझं भांडण झालं होतं ना, तेव्हा माझी खरी मैत्रीची डेफिनेशन कळली. म्हणजे जुनी नाती किती महत्त्वाची असतात. चैतन्य, तू, त्याचबरोबर सिनियर खूप माझ्यासाठी महत्त्वाचे आहात आणि मला हे सगळं काही जपायचं आहे. ही नाती मला आयुष्यभर आणि आयुष्यभर मला हवी आहेत. मग आता प्रिया खूपच खुश होऊन जाते. त्यापुढे अर्जुन म्हणतो, अजून एक सांगू का, जेव्हा प्रतिमा आत्या गेल्याचं समजलं ना, तेव्हाच मी मनाशी ठरवलं, काही जरी झालं ना, तुझी साथ कधीच सोडायची नाही आहे, तुझ्यासोबत सर्व काही शेअर करायचे आहे. आणि बघ ना, मला माझ्या बायकोबरोबर काही शेअर देखील करता येत नाही, कारण ती कशी वागते ते तू बघतेस ना. तेव्हा प्रिया आता लगेच अर्जुनच्या बोलण्यामध्ये जाते आणि म्हणते, हो रे अर्जुन, तुला जे काही शेअर करायचे असेल ना ते माझ्यासोबत तू नक्कीच करू शकतो. इकडे कल्पना आता सायलीला म्हणते, सायली एवढं कसला विचार करते गं तू? अगं तू तुझा चहा मला दिला आणि माझी कॉफी तू घेतली आहे. त्यावेळी आता सायली म्हणते, हो का? मग आता सर्वजण तिच्यावर हसतात. त्यावेळी आता अस्मिता लगेच तिला टोमणा मारते की नवरा एक दिवस काय बाहेर गेला तर तू लगेच हिच्या कामावरचं लक्षच निघून गेलंय, कारण ही नवऱ्याशिवाय तर हिला इथं करमतसुद्धा नाही आहे. एकच दिवस गेलाय ना, येईल ना तो संध्याकाळी. ते काही असो, तो नवरा तिकडे काही करो, परंतु सुभेदारांचं कर्तव्य हिने पार पाडलं की नाही. तेव्हा कल्पना अस्मितावर हसते आणि म्हणते, ही कल्पनाचं सुनेचं कर्तव्य हे वाक्य तुला माहिती आहे का? आणि हे तू असं कसं म्हणू शकते गं, अर्जुन तिकडे काही करू देत. दुसरीकडे अर्जुन आता प्रियाला म्हणतो, मी खूप स्टुपिड वागत होतो ग तन्वी, लहानपणीची माझी बालमैत्रीण, मी तिच्याशी कशी वागलो, असं म्हणून तो अगदी बारीक चेहरा करतो. मग आता प्रिया देखील त्याच्या बोलण्यात येत म्हणते, अर्जुन काही प्रॉब्लेम नाही आहे. आपल्या साखरपुड्याच्या दिवशी जेव्हा तू त्या सायली सोबत लग्न करून आला असता तेव्हाच मला समजलं की तू तू तुझ्या स्वतःच्या पायावर कशी कुऱ्हाड मारून घेतली ते. पण ठीक आहे, पण उशिरा का होणार तू तुझ्या लक्षात तुझी चूक आली ना. त्यावेळी तर अर्जुन म्हणतो, हो ती चूक तर माझ्या लक्षात आलीच आहे. मग आता अर्जुन म्हणतो, आपल्या मैत्रीच्या आड कुणालाच येऊ द्यायचं नाही. मग आता अर्जुन हसूनच अर्जुन तिच्याकडे हसतच पाहून म्हणतो. मग आता मनातल्या मनात प्रियाही विचार करते की मी तर कुणाशी खूप ढाल देखील देणार नाही, कारण एवढा मालदार माणूस माझ्या गळ्यात लागला आहे, तो मी कसं सोडेन. ऑल the best Arjun असं म्हणून हसत ती अर्जुनकडे पाहत राहते आणि अर्जुन तिच्याकडे पाहतो आणि पाहत मनातल्या मनात विचार करतो, आत्ता कुठं तू आमच्या ट्रॅपमध्ये येऊ लागले तन्वी, आता आपली ही सो कॉल्ड फ्रेंडशिप ना आता तुला डायरेक्ट जेलमध्येच घेऊन जाणार आहे असं म्हणून अर्जुन आता मनातल्या मनात विचार करतो आणि तिच्याकडे पाहतो. तेव्हा तो देखील तिच्या मनातल्या मनात ऑल the best Tanvi असं म्हणतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन आणि प्रिया ही दोघेही आता डान्स करत असतात. त्याचवेळी आता तिथे सायली येते. तेव्हा ते दोघेही एकमेकांना आता ड्रिंक्स पाजवत असतात. त्याचवेळी आता अर्जुनचा पाय घसरतो, तेव्हा अर्जुन जोरातच खाली पडतो. सायली आता तिथे येते आणि खूप रागात प्रियाकडे पाहते. त्यानंतर अर्जुन हा सायलीला म्हणत असतो, त्यावेळेस ती म्हणते, प्रियाकडून खरं काढून घेण्यासाठी तुम्हाला तुझ्याबरोबर पाठवलं होतं, परंतु तुम्ही हे काय केलं, तिच्याबरोबर तिथे डान्स करत बसलास. तेव्हा अर्जुन म्हणतो, तसं नाही आहे, तर ऐकून तरी घ्या. नंतर आता त्यांच्या समोरूनच आता प्रतिमा आता रोड क्रॉस करत असते आणि पुढून एक गाडी येत असते, हॉर्न वाजवत असते, परंतु प्रतिमा आता डायरेक्ट पुढे जाते, तिच्या अंगावरती गाडी जाणार असते. सायली आणि अर्जुन बरोबर ते पाहतात आणि तेव्हा सायली ही लगेच पुढे जाते आणि प्रतिमाला वाचवते. म्हणते की माई, तुम्हाला कुठे काही लागलं तर नाही ना? तेव्हा प्रतिमा ही आता काही न बोलता लगेच तिथून जाते. तेव्हा सायली म्हणते, हा चेहरा मी कुठेतरी थांबला आहे, थांबा माई. तेव्हा प्रतिमा आता थांबते. असेच आपल्या मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागात.